म्हणून एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, महादेव हे आमच्या पांडुरंगाचे पहिले वारकरी आहेत. की महाराष्ट्रात जन्माला आलेला, महाराष्ट्रात जन्मून गेलेला आणि महाराष्ट्रात जन्माला येणारा याचा डी एन ए जर चेक केला तर त्याच्या डी एन एमध्ये एकच पंथ, एक धर्म आणि एक संप्रदाय सापडेल, त्याचं नाव वारकरी. तर वारीचं आध्यात्मिक महत्त्व आहे, सामाजिक महत्त्व आहे, मानसशास्त्रीय महत्त्व आहे, नैतिक नीतिशास्त्राच्या दृष्टीने महत्त्व आहे. वारी ही सर्वांगाने ही वारी आहे की सहा पट केदारचं पुण्य एका पंढरपूरच्या वारीमध्ये आहे, म्हणजे दहा वाराणसीचं पुण्य एका पंढरपूरच्या वारीमध्ये आहे. का मिळतं हे फळ? तर याच्यामध्ये पण कारण आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत वारी म्हणजे काय, वारकरी कोणाला म्हणायचं, जगद्गुरु कृपांकित डॉक्टर चेतनानंद उर्फ Pankaj Maharaj गावडे यांच्याकडून. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रातील भाविकांना किंवा जी नवीन पिढी आलेली आहे त्यांना वारी म्हणजे काय सांगितलं तर बरं होईल.
अच्छा, वारी ही जी आहे, वारी नेमकी कशी आहे आणि वारी करणारा कोण? तर वारी करणारा जो वारकरी आहे तो वारकरी ह्या असणाऱ्या वारीमध्ये कधीपासून आहे, केव्हापासून आहे याचा जर आपण सखोल विचार केला तर मानववंशशास्त्रज्ञ इरावती कर्वे असं म्हणतात की महाराष्ट्रात जन्माला आलेला, महाराष्ट्रात जन्मून गेलेला आणि महाराष्ट्रात जन्माला येणारा याचा डी एन ए जर चेक केला तर त्याच्या डी एन एमध्ये एकच पंथ, एक धर्म आणि एक संप्रदाय सापडेल, त्याचं नाव वारकरी. याचा अर्थ आमचे सगळे पूर्वज हे वारकरी होते. म्हणून वारीच्या संदर्भामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय अट्टहासाने सांगतायत की होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, काय करावी साधने फळ अवघेची येणे. आणि मग ते पुढे असं हे सगळं सगुण भक्तीकडनं ते निर्गुणाकडे येत आहेत, द्वैताकडनं अद्वैताची आलेली अनुभूती या अभंगामध्ये ते सांगतायत की तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. हा जो अभंग आहे हा अभंग मला वाटतं जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमधला वारकरी संप्रदायासाठी असणारा अतिशय प्रमुख अभंग आहे. आता वारी नेमकी किती पद्धतीने केली जाते? तर वारी जर आपण पाहिली तर एक आषाढी वारी आहे, कार्तिकी आहे, चैत्री आहे, माघी आहे. प्रामुख्याने जो वारकरी आहे हा चार पद्धतीची वारी करतो. काही वारकरी असे आहेत की ज्यांना हे जमत नाही ते कार्तिकी आणि आषाढी वारी करतात. ज्यांना या दोनही जमत नाही ते वारकरी आषाढी वारी मात्र करतात. काही नित्य नियमाचे वारकरी आहेत, काही मासिक वारकरी आहेत. शुद्ध वारी ही देवाची, जसे जगद्गुरु तुकोबाराय हे आपल्या चौदाशे लोकांबरोबर प्रत्येक शुद्ध वारी पंढरपूरची करत होते, चौदाशे टाळकऱ्यांबरोबर. तुकोबारायांनी घालून दिलेला हा जो वसा वारसा आहे तो आम्ही आजपर्यंत सगळे सांभाळतोय.
काही वारकरी हे पाक्षिक वारकरी आहेत, म्हणजे शुद्ध वारी देवाची आणि वद्यवारी संतांची. काही वारकरी असे आहेत की नित्य नियमाची वारी आहे, म्हणजे त्यांची वारी ही सातत्यानं सुरू आहे, असेही काही वारकरी आहेत. म्हणून वारकरी हा एक वेगळ्या प्रकारचा संप्रदाय आहे, वेगळ्या प्रकारचा आमच्या दृष्टीने तो पंथ आहे, ज्याला आपण भागवत धर्म असं म्हणतो. तर वारी ही आमच्या असणाऱ्या संतांनी आम्हाला घालून दिलेला एक प्रकारचा आचार धर्म आहे असं मला वाटतं.
या वारीचं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्व काय?
अच्छा, वारीचं ऐतिहासिक महत्व असं आहे की बरेच अभ्यासक म्हणतात की जगद्गुरु तुकोबारायांपासून वारी, काहींचं म्हणणं आहे की वारी ही मधल्या कालखंडात नाथबाबा, त्याच्या अगोदरचं ज्ञानदेव महाराजांपासून, पण ना ही वारी जी आहे ही खूप सनातन आहे, खूप पुरातन आहे. म्हणजे तेराव्या शतकाच्या अगोदरही ज्ञानदेवांचे वडीलही विठ्ठलपंत हे वारकरी होते.
बरोबर.
जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे ज्ञानदेवांच्या नामदेवांच्या समकालीन होते, त्यांच्याही घराण्यामध्ये वारी होती. मग ही वारी आम्ही जर आरतीमध्येच पाहिलं तर युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, जर अठ्ठावीस युग जर विटेवर आहे तर माझ्या अभ्यासाने ही वारी ही खूप जुनी आहे, सनातन आहे, पुरातन आहे. म्हणून एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, महादेव हे आमच्या पांडुरंगाचे पहिले वारकरी आहेत. म्हणजे याला खूप मोठी परंपरा आहे. मग ही परंपरा खऱ्या अर्थाने ज्ञानदेवांच्या कालखंडापासून आमच्या समाजमनामध्ये, समाजामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाली, जी जगद्गुरु तुकोबारायांच्या कालखंडापर्यंत आणि त्यानंतर तपोनिधी नारायण महाराजांच्या रूपाने ही वारीचा असणारा हा पालखी सोहळा आमच्या सगळ्यांच्या समोर आला. आता ही वारीची जी पद्धत आहे, ही वारी आपण जर समजावून घेतली तर याचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे?
आध्यात्मिक
तर वारीचं आध्यात्मिक महत्त्व आहे, सामाजिक महत्त्व आहे, मानसशास्त्रीय महत्त्व आहे, नैतिक नीतिशास्त्राच्या दृष्टीने महत्त्व आहे. वारी ही सर्वांगाने ही वारी आहे. आता वारीच्या आध्यात्मिक महत्त्वाच्या अंगाने जर आपण आपण पाहिलं तर नाथबाबा असं म्हणतात, माझे मन तेथे वसो अनिक नसो दुजे काही, होईन हरीचा वारकरी करीन वारी पंढरीची. जगद्गुरु तुकोबाराय तर माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. म्हणजे पांडुरंग आमुचा पिता, रखुमाई आमुची माता, अशा पद्धतीनं त्या वा असणाऱ्या वारीच्या महत्वाने त्या क्षेत्राचंही महत्व वर्णन करतायत. महाक्षेत्र हे पंढरी, अनुपम तिची थोरी, धन्य धन्य वारकरी तेथीचे. म्हणजे त्या क्षेत्राची वारी करणारे वारकरी किती धन्य आहेत या संदर्भामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला शिकवतात. आता या संदर्भात जर आपण पाहिलं तर भारतामध्ये संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पृथ्वी पृथ्वी क्षेत्रावर किंवा संपूर्ण ब्रह्मांडामध्ये याचा वेद उपनिषद ब्रह्मसूत्रांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास आलेला आहे. काही ठिकाणी तुम्ही ज्यावेळी भारतवर्षामध्ये काय तीर्थयात्रा करता तर बऱ्याच ठिकाणी तीर्थ आहे, देव नाही. काही ठिकाणी देव तीर्थ आहे, भक्त नाही. काही ठिकाणी देव तीर्थ भक्त आहे तर क्षेत्र नाही. पंढरपूर असं क्षेत्र आहे जे महाक्षेत्र आहे.
तिथला देव पांडुरंग आहे, तिथला भक्त हे नामदेव महाराज आहे, चोखोबा महाराज आहेत आणि सगळ्यात अगोदरचा भक्त पुंडलिक आहे आणि देव साक्षात पांडुरंग आहे, तीर्थ चंद्रभागा आहे. आता या सगळ्या संदर्भाने थोडक्यामध्ये मी तुम्हाला याचं वर्णन सांगतो. पद्मपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे, पंढरपूर क्षेत्राचा असणाऱ्या वारीचा तुमच्या जीवनामध्ये किती मोठा आध्यात्मिक ठेवा आहे. तरी आपण सगळेजण वेगवेगळ्या तीर्थाला जातो, म्हणजे कोण वाराणसीला जातं, कोण केदारला जातं, सगळीकडे गेलं पाहिजे. हिंदू धर्मस्थानाची ही क्षेत्र आहे, त्या ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. पण पंढरपूरकडं न जाता इकडे जाणं माझ्या वारकरी धर्मामध्ये हे मान्य नाही. जयाचिया मना जावे काशी येसी, माझी वाराणसी पांडुरंग, हे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. एक याचा रिलेव्हंट जर आपण पाहिला तर स्कंद पुराणामध्ये तुम्हाला याचा याचं वर्णन येतं. याचं वर्णन असं आहे, पंढरपूर क्षेत्राच्या वारीचं महत्वाच्या निमित्ताने किंवा पंढरपूर क्षेत्राच्या निमित्ताने, पुष्करात त्रिगुणम पुण्यम, केदारात षडगुणम भवेत, वारणाशात दशगुणम अनंतम श्रीगिरे रवी. म्हणजे तुम्ही पुष्कर क्षेत्राला गेलात आणि पंढरपूरला गेलात तर पुष्करला गेल्यानंतर पंढरपूरला जाता त्यावेळी तिप्पट पुण्य पुष्कराचं तुम्हाला मिळतं. तुम्ही केदारनाथला केदारला जाता त्यावेळी तुम्ही पंढरपूरला जाता तर दोन पुण्यांमधला फरक असा आहे की सहा पट केदारचं पुण्य एका पंढरपूरच्या वारीमध्ये आहे. वाराणसीला तुम्ही जाता, वाराणसी वारणाशा दशगुणम म्हणजे दहा वाराणसीचं पुण्य एका पंढरपूरच्या वारीमध्ये आहे. आणि अनंतम श्रीगिरे रवी, श्रीशैल्याच्या तुम्ही किती अनंत वारी करा, एक पंढरपूरची वारी करा, तुमचं अनंत पट फल तिथे मिळतं. आता या कशासाठी का मिळतं हे फळ, तर याच्यामध्ये पण कारण आहे. तिथे जो असणारा देव आहे हा देवच मुळात वेगळा आहे, आगळा आहे. तो नऊ शक्तींसहित तिथे उपस्थित आहे. क्षेत्र धास्मीन महाविष्णू सर्व देवोत्तम उत्तमहा अस्ते योगीश्वरोध्यापी सर्व शक्तिभिर्नवमी सदा. म्हणजे आपल्या नऊ शक्तींसहित या पृथ्वीवर असणारे जे विष्णूचे वेगवेगळे अवतार आहेत, या सर्व अवतारांमधला उत्तम अवतार, उत्तम देव, हा त्याला अवतार आपण म्हणणार नाही, पण हा उत्तम देव हा आमचा पांडुरंग आहे. हा पांडुरंग आपल्या नऊ शक्तींसहित तिथे उपस्थित आहे. म्हणजे विमला, उत्कर्षणी, ज्ञान, क्रिया, योगा, प्रवी, सत्या, ईशाना, अनुग्रहा या नऊ शक्तींसहित एका ठिकाणी उपस्थित असणारा देव तो म्हणजे आमचा पांडुरंग. आणि पुन्हा तो कसा आहे, तो वाट पाहे उभा, भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, असा एकमेव देव या पृथ्वीवर आहे जो आपल्या भक्तांची वाट पाहतो आणि त्या भक्तांवर कृपा करण्यासाठी तो तातडी आहे आणि तो उतावीळ आहे.
भक्तांची
असा असणार असणारा पांडुरंग त्या पंढरी क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून त्या पंढरी क्षेत्राच्या देवाकडे आम्ही जातो, कारण तोच सांगतो, देवगुज सांगे पंढरीसी यारे, प्रेम चित्ती घ्यारे नाम माझे. अनन्य भावानं मला शरण जा, माझं नाव घ्या आणि मला विसरू नका, आषाढी कार्तिकी विसरू नका.
बरोबर.
म्हणजे हे नामदेव महाराजांच्या निमित्ताने आमच्या पुढे येतं. तर असा असणारा याला आध्यात्मिक अर्थ आहे, याला सामाजिक अर्थ आहे. म्हणजे ज्यावेळी ज्ञानदेवांच्या रूपाने जे काय प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, म्हणजे जे ज्ञान आहे ते खऱ्या अर्थानं ज्ञानदेवांनी पुढे आणलं. परंतु त्या तथाकथित कालखंडामध्ये बाराव्या तेराव्या शतकामध्ये जो काही जातीभेद, जो काही वेगवेगळ्या पद्धतीचे संप्रदाय, अशा पद्धतीने भेद भेदामध्ये विघटन झालेला जो समाज आहे, या सगळ्या समाजाला एकत्र करण्याचं काम Dnyaneshwar Maharaj आणि समकालीन संतांनी केलं. त्याचा कळस तुकोबारायांनी चढवला. म्हणजे ज्ञानदेव महाराज चंद्रभागेच्या वाळवंटावर ज्यावेळी उभे राहतात त्यावेळी ते वाळवंट आध्यात्मिक लोकशाहीचा एक राजमार्ग आहे असं मला वाटतं.